हे काय आलं? ऑफ म्हणजे?
ऑफ नाही आला.
खालती करा कमेंटचं त्याचं. ते हेच कुठं आहे?
काय?
कलर द्यायचं ना.
कुठं आहे?
हं?
कलर फलर काय नाही.
हे काय?
ते राउटर आहे.
म्हणजे?
काय असंच होतं राउटर.
ते गेलं.
ते गेलं आता, हळूहळू सगळं जाणार. तेरे दीवानगी के रा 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 रे टुरु टारा.
दिसतच नाही काय काय.
आपलं वरचं हे कसं येतं ना, असं पूर्ण यायला पाहिजे. दर्द दिल दर्द जिगर, दिल ने जगाया आपने, दर्द दिल दर्द जिगर, दिल ने जगाया आपने. होत नाही. लाईव्ह पे कोई नहीं आता है, लाईव्ह पे कोई नहीं आता है, लाईव्ह पे कोई क्यों नहीं आता है? लाईव्ह पे कोई ना कोई आना चाहिए. साहब जी, साहब जी, हमारा लाइव पे आइए साहब जी. सब जन को बोल रहे हैं हम Nitesh parab लाइव पे सबको सबको धन्यवाद मनापासून.
धन्यवाद.
आणि आम्ही बोलतोय की तेरे दीवानगी में टारा टुरा टेर, टारा टुरा टेर, तेरे दीवानगी में टीरा टुरा टेर, ला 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 रा रा टुरा टेर.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्ह वरती.
Nitesh parab लाईव्ह वर सर्वांचं मनापासून स्वागत.
मनापासून स्वागत आहे.
लाईव्हला like, thank you, thank you so much. Nitesh parab live.
Shubham भाऊ नमस्कार.
त्या दिवशी पण शुभम भाऊ आलेले. नमस्ते शुभम भाऊ.
स्वागत आहे लाईव्ह.
नमस्ते.
झाला का चहा वगैरे?
हम तो निकले आशिक है सदियों पुराने, टाले टू टाले, टीले टू टाले, टारे टू टारे, टीरे टू टारे. हम तो निकले टारे टरडे टुरारे, टारे रे रारे. Namaste Namaste, thank you. 1+1.
हो हो आ हा ए ए.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्ह वरती. कमेंट करा लाईव्ह असाल तर.
किसी रोज तुम पे तुला टाट. माझा चहा झाला आहे ताई. ओके, आमचा पण चाय झालाय मगाशी, पण आता ना परत थोड्या वेळाने ताई चाय बनवणार आहे माझ्यासाठी, कारण मला चहा पियावीशी वाटते परत. तर नक्की चहा बनवायला तिला सांगितलंय, थोड्या वेळाने ती बनवणार आहे. चहा झाला का ताई दादा? हो, चहा वगैरे झाला. पुष्पा चुके.
शुभम भाऊला एकट्याला जाते का आमचं नोटिफिकेशन? बाकीच्या लोकांना जात नाही नोटिफिकेशन.
तेरे दीवानगी करा रे रे रा रे टुरु टर टर टटेरे टरा रे टरा रे. क्या हुआ? ये का हुआ? प्रवेश, असं काय पण नाही करायचं.
नाही ना?
नाही नाही.
मग हे काय?
काहीतरी हे आहे ना. Chat on.
काय?
तेरे लिए रा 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 रा. व्हिडिओ भारी आहे. Thank you, thank you, मनापासून स्वागत आहे. Thank you so much. तुम्हाला पण आम्हाला भेटायचं आहे, कधी भेटू, टाइम भेटू, बघूया, नक्की भेटू तुम्हाला. तेरी दीवाना रा रा रा. नोटिफिकेशन आले होते आत्ता. हो हो हो, नोटिफिकेशन आत्ता गेलं लेट. ओ हो.
लाईव्हला बसत नाही ना आम्ही जास्त.
लाईव्हला जास्त बसत नाही ना, आता चालू करायला पाहिजे लाईव्ह पण.
सगळे विस्कटले इकडे.
हो, लाईव्हला लाईव्ह बसायला पाहिजे ऍक्च्युली.
शुभम भाऊ गेले वाटते.
चलाओ ना नैनो से बाण रे. चला आता मी
हा, दोन जण आहेत लाईव्ह वरती. शुभम भाऊ पण आहे, अजून कोणतरी आहे. तीन जण आहेत लाईव्ह वरती. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्ह वरती.
पुष्पा झुकेगा नहीं. पुष्पा पुष्पा ये.
स्वागत आहे Nitesh parab लाईव्ह वरती सगळ्यांचं, भावांनो, बहिणींनो.
में टर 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 रे. ओ ओ ओ ओ ओ ओ टरारी रा करताय टारारी रा टुरु रु रू रे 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 टारा रा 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 टारा री न दा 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 रे रे रा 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 रे टी री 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 रा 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 टी री रा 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 रे टारे टारे टूरे टूरे टारा टी रा टार टूर टारे ढिंक चिक टारे.
दादा कुठे भारी डान्स केला.
हो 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 रे हो रे हो रे हो रे हो रे हो रे रा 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 रे हो रे हो रे. लग्नात लग्नात करतात ना लगी हो रे हो रे हो रे हो रे लग्नात लग्नाचा डान्स.
वरातीत मधलं डान्स.
वा हो रे अरे अरे अरे.
लागेल मला.
चष्मा बिस्मा पडतात बघा असे ऑटोमॅटिक. Nitesh parab लाईव्ह वर सर्वांचं मनापासून स्वागत. तुम दिल की धड़कन में रहते हो रहते हो. ओरे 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 तरररा रे.
पाच जण आहेत लाईव्ह वरती. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्ह वरती.
Nitesh parab लाईव्ह सर्वांचं मनापासून स्वागत. ओरे ओरे तरररा रे ओरे ओरे तरररा रे रा रे ए टारा रे टी रा रे टुरु रा रे टररा रे टरा टी रा टार करताय टिनी रिनी टिनी रिनी टिनी रिनी टिनी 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 टन्ना नानी ना ना टीना ना ना ना. सर्वांनी कमेंट करा.
कोण नाही कमेंट करत.
कमेंट करायला दोन जण आहेत फक्त, कमेंट करायला दोन जण आहेत. तारारारा, टिरिरिरी, तारारारारारिरारा. आजकाल आम्ही लाईव्हला येत नाही ना, पहिले येत होते पण आजकाल आम्ही लाईव्हला येत नाही, त्यामुळे जरा पार्टिशिप म्हणजे बोलतात सर्व कमी होत चालले आहेत, कारण का पहिले येत होतो आम्ही.
एवढी पब्लिक कुठे गेली आता?
आता येत
काय माहित कुठे गेली.
गेले गेले कुठेतरी गेले फिरायला, फिरायला गेले साहेब. आम्ही पण 10-10 मिनिटासाठी आता येतो सध्या ना, म्हणून.
चार जण आहेत लाईव्ह वरती.
हो रे हो रे हरे हरे हिरे हिरे टारा रे रा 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 करताय टुरु रुरु टर टर टरा. अगो काय ग तुने केलं, काय ग तुने केलं.
सात जण आहेत, सात जण. पण कमेंट कोण करत नाही. बाकीचे पब्लिक दुसऱ्या चॅनलवर गेली आहे. हो, भरपूर चॅनल झाले ना आता. आम्ही आता जुने झालो.
आम्ही जुने ते सोने आम्ही. भूमीत सोने आम्ही.
चुकी आमचीच आहे, आम्ही डेली येत नाही ना लाईव्हला, कधीतरी येतो, कधीतरी येतो आपल्या माणसांना भेटायला, बोलायला. <clears throat> सहा जण आहेत लाईव्ह वरती. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्ह वरती. कमेंट करा, लाईव्हवर असाल तर होता येईल. ए ते ठेव.
Nitesh parab लाईव्ह सर्वांचं मनापासून स्वागत. चार जण आलेले आहेत.
ते हे सोडा.
मला वाटतं दररोज दोन दोन वाढतात. पहिले दोन वर होते, आता चार झालेले आहेत. चार नंतर आठ होणार आहेत.
सात आलेले.
आणि सात ओके, हा.
आठ आले. हे काय आठ आले.
हो हो.
हा, या या आमची भावांनो बहिणींनो, लाईव्हवर बोलायला या आमच्याशी. दादा डान्स करा, करा नका करू, आता बसून घ्या. यावो यावो, आठ जण आहेत लाईव्ह वरती. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं मनापासून Nitesh parab लाईव्ह वरती.
Nitesh parab लाईव्ह सर्वांचं मनापासून स्वागत स्वागत. Thank you, thank you so much. राणी खुश खुश लाईट गेलेली आहे, खुश खुश लाईव्ह ठेवण्यात येणार.